मी वेदांत पाटील, इयत्ता चौथी. उत्सव तीन रंगाचे, आभाळी आज सजला, नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडविला, नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडविला. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील वंदनीय गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, आज पंधरा ऑगस्ट आपण सर्वजण स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी येथे जमले आहोत. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. पंधरा ऑगस्ट हा भारताच्या सन्मानाचा व अभिमानाचा दिवस आहे. या दिवशी म्हणजे पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या अनेक वर्षाच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. भारताला स्वातंत्र्य सहजासहजी मिळाली नाही. स्वातंत्र्यप्राप्तीसाठी स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्या प्राणाचे बलिदान दिले बलिदान दिले. महात्मा गांधी, लोकमान्य टिळक, सुभाषचंद्र बोस, भगतसिंग, राजगुरू अशा अनेक महान वीरांनी देशाच्या स्वातंत्र्यासाठी आपले प्राण बलिदान आपल्या प्राणाचे बलिदान दिले. स्वातंत्र्यानंतर आपल्या भारत देशाने कृषी, विज्ञान, तंत्रज्ञान, खेळ, साहित्य इत्यादी सर्व क्षेत्रात चांगली प्रगती केली आहे. आज भारताकडे स्वतःचा आण्विक साठा आहे. भारत महासत्तेच्या दिशेने वाटचाल करत आहे. तरीही आज भारतासमोर महागाई, भ्रष्टाचार, गरिबी सारख्या सं समस्या आवासून आहे. या समस्यांचे उच्चाटन पूर्ण झाल्याशिवाय आपला भारत देश सं सुखी, संपन्न व प्रगत होणार नाही. चला तर मग सर्व सर्वांनी एकत्र येऊन आपल्या भारत देशाला जगातील आदर्श देश बनविण्यासाठी प्रयत्न करूया. शेवटी जाता जाता मला म्हणावेसे वाटते की भारताचे सैनिक आहेत महान, भारताचे सैनिक आहेत महान, भारतभूमी हीच आमची शान, भारतभूमी हीच आमची शान. जय हिंद, जय महाराष्ट्र. भारत माता की जय. वंदे मातरम. धन्यवाद.